चौल नाका येथून प्रवासाला सुरुवात केल्यानंतर वावे बायपास रोडनी आल्यानंतर अडीच किलोमीटर अंतरावरती हनुमानपाडा या गावामध्ये हे दक्षिणमुखी हनुमानाचे सुंदर मंदिर आहे.
हनुमानपाडा चौल येथे असलेले सुंदर असे हनुमानाचे मंदिर आहे, दक्षिणाभिमुखी हनुमान मंदिर. हे मंदिर बघणार आहोत आणि या मंदिराचा संपूर्ण इतिहास देखील जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊया. गडग्यातील मारुती मंदिर म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर तीनशे वर्षांपूर्वी असावे. ये मंदिरातील इतिहासकालीन आख्यायिका सांगितली जाते अशी की पूर्वी मुघलांनी या परिसरात चढाई केली असता यवन हे मंदिर उद्ध्वस्त करायला आले असताना मंदिरातील मारुतीरायाने स्वतःभोवती दगडांचा गडगा रचून घेतला. मंदिर उद्ध्वस्त करायला आलेल्या सैन्याला देवळात मूर्ती नसून केवळ दगडी चौथरा आहे असे वाटल्याने मूर्तिभंजन झाले नाही. पण सैनिक मंदिर उद्ध्वस्त करू लागले असता चमत्कार घडला. त्या गडग्यातून असंख्य भुंगे बाहेर पडले आणि आलेल्या सैन्याला त्यांनी पेटाळून लावले. अशा प्रकारे मारुतीरायांनी स्वतःची सुटका केली. नंतर गावातील लोकांनी मारुतीरायास मुक्त केले व मंदिराची दुरुस्ती केली. दोन हजार वर्षांपेक्षा प्राचीन इतिहास असलेल्या या नगरीस पुरातन काळात चौल चंपावती नगरी या नावाने संबोधले जात असे. प्राचीन काळी या नगरीत सोळा हजार इमारती होत्या. त्याचप्रमाणे भोसरी पाखाडी, पेठ पाखाडी, गडगा पाखाडी, नवेदरपेठ, मळा पाखाडी इत्यादी सोळा पाखाड्यांमध्ये विभागलेले हे चौल चंपावती नगर होते. या नगरामध्ये तीनशे साठ मंदिरे व तीनशे साठ तलाव होते. चौलच्या सोळा पाखाड्यांतील गडगा पाखाडीमध्ये ही हनुमान पाडा चौल या परिसरात असावी. येथेच चौलच्या इतिहासाचा साक्षीदार गडग्यातला मारुती मंदिर जागृत देवस्थान म्हणून आजही प्रसिद्ध आहे. मंदिराच्या उजवीकडील बाजूस एक गोड्या पाण्याची सुंदर अशी विहीर आहे. फार प्राचीन अशी दगडामध्ये बांधलेली ती विहीर आपण आता बघणार आहोत. आणि मंदिराच्या बाजूनेच वरती एक जिना आहे आणि त्या जिन्याने आपण वरती जाणार आहोत आणि वरून कळस आणि मंदिर कसा दिसतो हे आता बघणार आहोत. पावसाळ्यात जर तुम्ही या परिसरामध्ये फिरायला आलात तर आजूबाजूचा परिसर खूप रम्य आणि हिरवागार, निसर्ग समृद्ध आणि खूप सुंदर दिसेल. याच भागात असलेले सोमेश्वर मंदिर आणि हिंगुळजा देवी मंदिर येथून खूपच जवळ आहेत. हा माझा म दक्षिणमुखी मारुती मंदिर म्हणजेच गडगा मारुती मंदिर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढील खूप सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि फेसबुकवरून तुम्ही जर का माझा हा व्हिडिओ बघत असाल तर incredible travels या माझ्या पेजला नक्की फॉलो करा.